हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, मी मंदार आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन मिनी व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे, कारण आज माझ्यासोबत आहे गाड्यांची शान बोलेरो. तर आज आम्ही ह्या बोलेरोसोबत कुठे जातोय आणि काय धमाल करतोय हे पाहण्यासाठी व्लॉग नक्की बघा. प्रवासाला सुरुवात करण्याआधी आपण आपल्या गाडीची पूजा करूया, कारण कोणतंही शुभ काम करण्याआधी देवाचा आशीर्वाद घेणं महत्त्वाचं असतं. मित्रांनो, आपल्याला एक भाडं फायनल झालेलं आहे, ते आहे डांगेवाडी ते लाजूल. चला आपण निघूया गाडी भरायला. मित्रांनो, फवारणीच्या भाड्या आहे, लोकेशनवर जाऊन किती मटेरियल आहे ते बघूया. मित्रांनो, मी सामान भरायला आलो. बघा, हे सामान आहे, हे भरून घेऊया गाडीत हे आधी. मित्रांनो, हे गाडीत सगळे सामान लावून घेतो नीट. हे बघा, एवढे सगळे सामान लावून घेतलं, एवढाच आपल्या गाडीत लोड आहे बघा. चला मित्रांनो, आता निघूया लाजूला.
आपण आता आलेल्या कडबुड्या फाट्यावरती इथून आहेत. इथून हाये अंतर तीन ते चार किलोमीटर. चला बघा मित्रांनो, आपण आलेला आहे लोकेशनवर. इथे आपल्याला गाडी खाली करायची आहे. मित्रांनो, आपण इथे गाडी खाली करून घेऊया. हे मी त्यांना सामान देतो खाली. आपले गाडी खाली झाली. आता चला निघूया आपण इथून. सकाळचा श्री गणेश झाला भाड्याचा. आजच्या दिवसाची सुरुवात तर एकदम जबरदस्त झाली आहे. तिथे गाडी खाली करून मी लगेच महाशक्ती ट्रेडर्स इथे बाहेर येऊन गाडी लावली. आता बघूया आपल्याला किती भाडे लागतात ह्या हार्डवेअरमधून. तर मित्रांनो, आजच्या पहिल्या भाड्याचा श्रीगणेश तर छान झाला, पण महाशक्ती ट्रेडर्सला आल्यावर मात्र थोडी प्रतीक्षा करावी लागतीये. आज इथून दुसरं भाडं काय सेट झालं नाही. असो, हा तर व्यवसायाचा भागच आहे. आता बघूया उद्याचं नशीब कसं असतंय आणि उद्या आपल्याला किती भाडी मिळतात. मित्रांनो, जर तुम्हाला हा आमचा धावपळीचा प्रवास आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Mandar Dange Vlogsला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.